फक्त 5 मिनिटात शिका 20 ब्युटी टिप्स. 1. दिवसातून दोनदा चेहरा धुवा. सकाळी आणि रात्री हलक्या फेसवॉशने चेहरा स्वच्छ करा. 2. मॉइश्चरायझर वापरा. त्वचा कोरडी होऊ नये म्हणून दररोज मॉइश्चरायझर लावा. 3. सनस्क्रीन लावणे विसरू नका. उन्हात जाण्यापूर्वी SPF 30 अधिक सनस्क्रीन वापरा. 4. भरपूर पाणी प्या. दिवसाला किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. त्वचा ताजीतवानी राहते. 5. फळे आणि भाज्या खा. व्हिटॅमिन्स त्वचेला नैसर्गिक चमक देतात. 6. झोप पुरेशी घ्या. दररोज 7 ते 8 तास झोप घेतल्याने त्वचा फ्रेश दिसते. 7. मेकअप झोपण्याआधी काढा. रात्री मेकअप ठेवल्यास त्वचेवर पुरळ येतात. 8. घरी बनवलेला फेसपॅक वापरा. बेसन, हळद, दही यांचा नैसर्गिक फेसपॅक उत्तम असतो. 9. साखर व मीठ कमी करा. जास्त साखर व मीठ त्वचेला थकलेली दाखवतात. 10. स्टीम घ्या. आठवड्यातून एकदा. चेहऱ्याचे पोर्स उघडून स्वच्छ होतात. केसांसाठी ब्युटी टिप्स. 11. नियमित तेल मालिश करा. आठवड्यातून दोन वेळा नारळ किंवा बदाम तेलाने मालिश करा. 12. रासायनिक उत्पादने कमी वापरा. कलर, स्ट्रेटनिंग सारखे टाळा. 13. केस धुताना थंड पाणी वापरा. गरम पाण्याने केस ड्राय होतात. 14. आहारात प्रोटीन घ्या. अंडी, दही, कडधान्ये केस मजबूत करतात. 15. स्प्लिट एंड्स कापून टाका. दर 3 महिन्यांनी ट्रिमिंग करा. 16. कंडिशनर वापरा. केस मऊ व चमकदार राहतात. 17. ओले केस विंचरू नका, त्यामुळे केस तुटतात. 18. सूर्यप्रकाशात स्कार्फ वापरा. सूर्याच्या किरणांपासून केसांचं रक्षण होतं. नैसर्गिक सौंदर्य टिप्स. 19. अलोवेरा जेल वापरा. चेहरा, केस आणि हातांसाठी उत्कृष्ट नैसर्गिक उपाय आहे. 20. सकारात्मक विचार ठेवा. आनंदी मन हेच सर्वात मोठं ब्युटी सिक्रेट आहे.